नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. दिवाळीच्या रेमेडी तर सगळ्यांना पे रेमेडी दिल्याच आहेत, पण तरी पण छान छान व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत यायचं आणि तुम्हाला छान रेमेडी द्यायची हे काम माझं आहे. तर चला, उद्या आहे नरक चतुर्दशी आणि परवा दिवशी आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायची रेमेडी तुम्हाला मी देत आहे, म्हणजे यामुळं युनिव्हर्स आपल्याला भरभरून पैसा देईल, वर्षभर आपण जे कष्ट करू त्याला भरभरून साथ देईल आणि आपल्याला आपल्या मनासारखा पैसा मिळेल, पण स्थिर लक्ष्मी राहील पण आणि पैसा बॅलन्स पण राहील. अशा पद्धती या सगळ्यासाठी एक घरामध्ये लक्झरी लाईफ राहील, या सगळ्यासाठी ही रेमेडी आहे. काय करायचं आहे तर सगळ्यात जास्त मी कशावर हे करते, कुठेही तुम्हाला मिळणार नाही असा क्रिस्टल माझ्याकडे काय मिळतो तर एंजल नंबरचा. तर एंजल नंबर बरोबरच आपल्याला दिवाळीच्या दिवशी रेमेडी करायची आहे. आपली लक्ष्मी पूजा संपूर्ण झाली किंवा त्याच्या आधी कधीही करू शकता, प्रदोष काळापासनं कधीही करू शकता, रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही ज्यावेळी तुम्हाला वेळ होईल त्या घरातल्या प्रत्येकानं करू शकता का, तर प्रत्येकानं करू शकता, एकानं करू शकता, ज्याचा विश्वास असेल त्यांनी करू शकता. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करा ह्या पाच या पाच नंबरची रेमेडी, म्हणजे बघा तुम्हाला आयुष्यात धनलक्ष्मी कधीच कमी पडणार नाही. काय करायचं आहे आपल्याला, पाच घ्यायची आहेत पानं तुम्हाला तेजपत्त्याची, तमालपत्राची, कुठेही होल पडलेली किडलेली अशी नाही, स्वच्छ छानपैकी पानं घ्यायची आहेत पाच. हिरवा घ्यायचा आहे स्केच पेन, थोडंसं घ्यायचं आहे गुलाबाचं अत्तर. एवढ्याच गोष्टी आपल्याला लागणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या पानांवर थोडं थोडं गंगाजल शिंपडून ते स्वच्छ करून घ्यायचं आणि धूपबत्तीनं त्याला चांगलं क्लीन करून घ्यायचं. म्हणजे केलेल्या रेमेडी या आपल्या अंगी बरोबर लागतात, देवाला ज्या किंवा युनिव्हर्सला जे पाहिजे ते तिथपर्यंत पोहोचतं, वाईट ऊर्जा आसपास येऊ शकत नाहीत. त्याच प्रकारे थोडंसं गंगाजल आपल्या अंगावर शिंपडून घ्यायचं आणि ओरा क्लीन आपला सुद्धा उदबत्तीनं करून घ्यायचा आणि मग रेमेडी करायला सुरुवात करायची. शक्यतो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी आंघोळ करून नवे कपडे घालूनच नवे लक्ष्मीपूजन करावं असं शास्त्र सांगतं, त्यातनं आपली आपली इच्छा. पहिलं पान घ्यायचं, त्याला थोडंसं गुलाबा ह्याचं पाण्यानं आपण आधी सगळ्या गंगाजलनं आपण पुसून घेतलंय, थोडंसं त्याला गुलाबाचं अत्तर लावायचं. अत्तर लावा ना की सेंट, गुलाबाचं अत्तर थोडंसं त्याला लावायचं. त्याच्यावर हिरव्या पेननं नंबर लिहायचा पहिल्या पानावर, अकरा ऑब्लिक एकवीस ऑब्लिक एक एक शून्य आठ म्हणजे एकशे आठ.
अकरा एकवीस एकशे आठ हा नंबर हिरव्या पेननं मध्यभागी लिहायचा, बाकी काही लिहायचं नाही, पान ठेवून द्यायचं. दुसरा घ्यायचा, दुसरं तेजपत्ता घ्यायचा, त्याच्यावर नंबर लिहायचा आठ नऊ आणि एकवीस. दुसरा नंबर दुसऱ्या तेजपत्त्यावर झाला. तिसरा नंबर घ्यायचा सात तीन आणि नऊ, हा झाला तिसरा एंजल नंबर तुमचा तिसऱ्या तमालपत्रावर. चौथा तमालपत्र घ्यायचं, त्याच्यावर नंबर घ्यायचा एकवीस आठ आणि सात, एकवीस आठ आणि सात हा नंबर घ्यायचा. आणि शेवटचं पाचव्या ह्याच्यावर नंबर घ्यायचा तुम्हाला अकरा नऊ पाच, अकरा नऊ आणि पाच हा नंबर तुम्हाला लिहायचा आहे. आता हे सगळं करून झाल्यावर, हे नंबर लिहून झाल्यावर आपल्या हातामध्ये धरा, कसेही धरा, तुम्हाला जसे धरता येतील तसे धरा, किंवा समोर एखादी छोटीशी ताटली घ्या, त्यात ठेवा आणि त्याच्यावर हात ठेवा आणि त्याला एनर्जी द्या की तुम्हाला पैशाचा फ्लो वाढतच राहिला पाहिजे, तुमचा पगार वाढला पाहिजे, बिझनेस वाढला पाहिजे, शिल्लक वाढली पाहिजे, गाडी घेतलीये, बंगला घेतलाय, जे काही तुमच्या मनात लक्ष्मीकडनं तुम्हाला हवं आहे हे सगळं मिळालं आहे. याचं त्याला थोडंसं हात ठेवून आपली स्वप्न बघायची किंवा इमॅजिन करायचं सगळं समोर, आणि त्यानंतर लक्ष्मी पूजनामध्ये ही सगळी पानं ठेवायची, तशीच ठेवायची. लक्ष्मीपूजन झाल्याच्या नंतर अगर दुसऱ्या दिवशी सुद्धा चालेल, दुसऱ्या दिवशी रात्री सुद्धा चालेल, फक्त त्या पानाची एनर्जी जाऊ नये म्हणून देवघरातच ठेवा, नाहीतर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री बाराला वगैरे ती पानं तुम्ही कापराच्या ह्याच्यावर जाळा, त्याची राख सगळी झाली, व्यवस्थित राख करा, दोन कापूर लागले तरी चालेल, व्यवस्थित पानं जाळा, झालेली राख ही युनिव्हर्समध्ये सोडून द्या, फू करून सोडून द्यायची. तुम्हाला कळणार पण नाही हे वर्ष कसं गेलं, लक्ष्मी कशी आपल्याकडे यायला लागली आणि कशी टिकायला लागली आणि कसा पगार वाढला किंवा कसा बिझनेस वाढला. कष्ट जो करतो त्याच्यापासनं लक्ष्मी कधीही लांब जात नाही. दुसरी गोष्ट लक्ष्मीची ही असती, जिथं हरी तिथं लक्ष्मी. जर तुम्ही विष्णूंना घरामध्ये ठेवलं तर लक्ष्मी तुमच्यापासनं कधीच जाणार नाही. म्हणून लक्ष्मी विष्णूची मूर्ती घरामध्ये असणं अतिशय महत्त्वाचं आहे. कमीत कमी दिवाळीच्या दिवशी तरी ती मूर्ती आपल्याकडं असणं हे अतिशय गरजेचं आहे. याच लक्ष्मीचं पूजन करावं म्हणजे स्थिर लक्ष्मी घरामध्ये राहते. पतीशिवाय लक्ष्मी राहत नाही. पती असू देत, स्वच्छता असू देत, कष्ट असू देत, सुरेखपणा असू दे तुमचा, सगळ्या लक्झरी लाईफ ज्या ज्या मिळतात त्या लक्ष्मीमुळे आणि शुक्रग्रहामुळे मिळत-, मिळतात. तर या सगळ्या गोष्टी अतिशय गरजेच्या आहेत. कशी वाटली ही छोटीशी रेमेडी हे जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.